नारळी पौर्णिमा म्हटलं की नारळी भात हा आलाच आणि इथे अगदी सोप्या पद्धतीचे दोनही प्रकार आपले अगदी उत्तम झालेले आहेत.
नमस्कार, अश्विनीज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण नारळी भाताचे दोन प्रकार पाहणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे. तर सगळ्यात आधी इथे त्यासाठी एक भांडं मी गरम करायला ठेवलेलं आहे. मातीचं भांडं घेतलं आहे. तुम्ही कुकरसुद्धा घेऊ शकता किंवा असं कुठलंही भांडं घेऊ शकता. आता सगळ्यात आधी त्यामध्ये आपल्याला तूप घालायचं. हे भांडं व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर साधारण 1 टेबलस्पून एवढं तूप घातलेलं आहे मी यामध्ये. आता यामध्ये आपण काही गरम मसाले घेतलेले आहेत, खडे मसाले, ते घालणार आहोत. इथे 4 लवंगा घेतलेल्या आहेत मी, 2 तुकडे दालचिनी आणि 1 हिरवी वेलची घेतलेली आहे. आता हे घालूयात आपण या तुपामध्ये आणि याला मिनिटभर परतून घेऊयात. आता नारळी भात बनवण्यासाठी इथे मी तांदूळ भिजवून घेतलेले आहेत, बासमती तांदूळ घेतलेला आहे. तर ही जी वाटी आहे तर या वाटीने 1 वाटी एवढे तांदूळ घेतले. आता हे जे भिजलेले तांदूळ आहेत तर यातलं पाणी काढून टाकणार आहे. तांदळातलं पाणी काढून टाकलेलं आहे. आता मिनिटभर आपले हे मसालेही परतून झालेले आहेत. आता यामध्ये मी हे तांदूळ घालणार आहे. आता इथे मी बासमती तांदूळ वापरते, तुम्ही कुठलाही सुगंधित तांदूळ यासाठी वापरू शकता. तर हे तांदूळ घालून आपल्याला अगदी मिनिटभर याला परतून घ्यायचे आणि अगदी हलक्या हाताने हलवायचे याला, कारण तांदूळ भिजलेले आहेत आणि जर खूप जास्त तुम्ही याला हलवलं तर तांदळाचे तुकडे होतील. त्यामुळे अगदी सावकाश अशा पद्धतीने हे तांदूळ आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचे. तर हे तांदूळ थोडे मी परतून घेतलेले तुपामध्ये. आता यामध्ये मी नारळाचं दूध घालणार आहे. जे पारंपरिक पद्धतीने नारळी भात बनवला जातो त्यासाठी आपल्याला नारळाचं दूध लागतं आणि नारळाचं दूध नसेल तर त्याऐवजी तुम्ही पाणीही वापरू शकता. आता ज्या वाटीने मोजून आपण तांदूळ घेतले त्याच वाटीने मोजून यामध्ये आपल्याला 2 वाट्या एवढं नारळाचं दूध घालायचं आहे. हे घरी बनवलेलं नारळाचं दूध आहे. याला आपण हलकंसं ढवळून घेऊयात. तुम्ही डायरेक्ट कुकरमध्ये सुद्धा हा भात बनवू शकता. त्याला हलकंसं मिक्स करून घेतले, ढवळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. आता कुठलाही गोडाचा जो पदार्थ असतो त्यामध्ये जर थोडंसं मीठ घातलं तर पदार्थ जास्त छान लागतो. त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. यासोबतच इथे थोड्या पाण्यामध्ये मी केसर भिजत ठेवलेलं होतं, ते पाणी आपण यामध्ये घालूयात.
यामुळे याला रंग छान येईल. एकदा मिक्स करून घ्यायचं, अगदी हलक्या हाताने मिक्स करायचं आणि याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता हे तांदूळ इथे भिजलेले असल्यामुळे याला शिजण्यासाठी फार जास्त वेळ लागत नाही. आता याला हलकीशी एक उकळी येऊ देऊयात आणि मग आपण यावरती झाकण ठेवून तांदूळ शिजवून घेऊयात. याला आता हलकी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता हे आपण कमी फ्लेमवरती शिजवून घेणार आहोत. एक तर हे मातीचं भांडं आहे, त्यामुळे याला कमी फ्लेमच ठेवायची. हलकी हलकी उकळी आली की यावर झाकण ठेवायचं आहे आणि हा जो भात आहे आपल्याला साधारण 80-90% एवढा शिजवून घ्यायचा आहे. तर भात व्यवस्थित शिजलेला आहे. गॅस मी बंद करते. इथे पाहू शकता भात आपला एकदम छान झालेला आहे. 5 मिनटं मी याला गारे होऊ दिले झाकण काढल्यानंतर. 5 मिनटं असं जर ठेवलं तर भात सेट होतो आणि मग त्याचे तुकडे पडत नाही. त्यामुळे कधीही तुम्ही कुठलाही भाताचा प्रकार बनवला तर त्याला लगेच हलवायचं नाही, 5 ते 10 मिनटं तसंच ठेवायचं. तर हा भात थोडासा आणखी गार होण्यासाठी एका ताटामध्ये मी काढून ठेवते. याला असं पसरवून ठेवायचं आणि थोडंसं याला गार करून घ्यायचं.
आता भात गार झालेला आहे आणि मस्त मोकळा सळसळीत देखील झाला आहे. आता एक गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची आणि ती गरम झाली की त्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. चमचाभर तूप घेतलेले मी, यामध्ये थोडे बदाम आणि काजूचे काप करून घेतलेले ते घातलेत आणि याला आपण थोडंसं आता परतून घेणार आहोत. आता हे बदाम काजूचे काप थोडे परतून झाले, काढून घेतलेले. आता हे जे राहिलेलं तूप आहे त्यामध्ये आपल्याला 1 वाटी एवढा बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची. आपण ज्या वाटीने मोजून तांदूळ घेतले त्याच वाटीने मोजून गूळ घेतलेला आहे. गूळ थोडासा मेल्ट झाला किंवा मेल्ट व्हायला सुरुवात झाली की त्यामध्ये 1 वाटी एवढंच ओलं नारळ घ्यायचं आहे. आता हे दोन्ही एकत्र कमी फ्लेमवरती आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. यातला जो गूळ आहे तो पूर्णपणे विरघळायला हवा. गॅसची फ्लेम कुठेही मोठी करायची नाही, फक्त आपल्याला हे गूळ आणि नारळ छान एकत्र करून घ्यायचे. गूळ पूर्णपणे विरघळायला हवा. यामध्ये थोडी वेलची आणि जायफळची पूड घातली आणि गूळ पूर्णपणे असा मेल्ट झाला की त्यामध्ये आपल्याला तयार करून घेतलेला जो भात आहे तो घालायचा आहे आणि याला अगदी हलक्या हाताने या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही एकदम पारंपरिक पद्धत आहे नारळी भात बनवायची. यामध्ये एक तर नारळाच्या दुधाचा वापर केलेला आहे आणि या स्टेपनीच बनवला जातो. आता या पद्धतीने याला मिक्स करून घ्यायचे, यावर झाकण ठेवायचं आणि एक याला वाफ काढून घ्यायची.
हे आता 2-3 मिनटं कमी फ्लेमवरती मी होऊ दिलेले आहे. चांगली वाफ आलेली आहे. आता इकडे ठेवूयात आपण दुसऱ्या बाजूला आणि आपण जो इन्स्टंट नारळी भाताचा प्रकार बनवणार आहोत तो बनवायला घेऊयात. त्यासाठी आपल्याला कुकर घ्यायचे आहे. कुकर गरम होऊ देऊयात.
कुकर गरम झालं की त्यामध्ये आपल्याला सगळ्यात आधी तूप घालायचं आहे. तूप गरम झालं की यामध्ये आपल्याला दालचिनी, लवंग आणि हिरवी वेलची घालायची. याला असं मिनिटभर आपण तुपामध्ये परतून घेणार आहोत. फ्लेम कमीच ठेवायची. हे असं छान परतून झालं 1-2 मिनटं की मग यामध्ये आपल्याला सुकामेवा घालायचा आहे. बदामाचे काप घातलेले आहेत, काजू घालायचे आणि परतून घ्यायचे. यामध्ये आपण भिजवून घेतलेले तांदूळ घालूयात. 1 वाटी एवढे तांदूळ आहेत हे. आता इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे, तुम्ही कुठलाही सुगंधी तांदूळ यासाठी वापरू शकता. अगदी हलक्या हाताने याला आपण तुपामध्ये परतून घेऊया. आता हे 2 मिनटं परतून झालेले आहे. आता आपण ज्या वाटीने मोजून तांदूळ घेतले तर इथे मी त्या वाटीने मोजून 1.5 वाटी एवढे यामध्ये गरम पाणी घालते. आणि 1.5 वाटी यासाठी वापरतोय आपण इथे, कारण आपण हे कुकरमध्ये बनवतोय. मिक्स करून घ्यायचे. तांदूळ भिजलेला असल्यामुळे याला पाणी कमी लागतं. यामध्ये आपण मीठ घालूयात. हे केशर आहे, थोड्या पाण्यामध्ये मी भिजत घातलेलं होतं, ते घालूयात आणि एकदा याला ढवळून घेऊयात. आता याला आपल्याला थोडंसं शिजू द्यायचं आहे. आता अगदी 2 मिनिटासाठी मी यावरती असं झाकण ठेवणार आहे. भात बघू शकता परफेक्ट शिजला गेलेला आहे. तर भात असा छान मोकळा मोकळा झाला आणि त्यातलं पूर्ण पाणी आटलं की यामध्ये आपल्याला हे ओलं नारळ घालायचं आहे. 1 वाटी एवढंच घेतलेलं आहे, त्यामध्ये तेवढाच गूळ घालूयात आणि थोडी वेलची आणि जायफळाची पावडर घालूयात. अगदी हलक्या हाताने मिक्स करायचे. तर झाकण लावायचं आपल्याला कुकरचं. गूळ जर तुम्ही सुरुवातीलाच घातला तांदूळ शिजण्यापूर्वी तर तांदूळ व्यवस्थित शिजणार नाही, त्यामुळे अगोदर तांदूळ आपल्याला 80-90% एवढे शिजवून घ्यायचे आणि मगच त्यामध्ये गूळ घालायचे. आता कुकरचं झाकण लावायचे आणि अगदी कमी फ्लेमवरती आपल्याला एक 4 ते 5 मिनटं किंवा भात किती कच्चा आहे त्यानुसार ठेवायचे. 3-4 मिनिटानंतर गॅस बंद करायचा आहे.
तर इथे पाहू शकता आपला इन्स्टंटवाला म्हणजेच कुकरमध्ये बनवलेला सुद्धा नारळी भात तयार झालेला आहे. छान एकदम मोकळा सळसळीत आहे, पण मऊ देखील आहे. दोनही प्रकार एकदम मस्त झालेले आहेत. तर पाहू शकता हा जो आपण अगोदर भांड्यामध्ये बनवलेला भात आहे तो आहे आणि एकदम छान मोकळा सळसळीत देखील आहे आणि जो आपण कुकरमध्ये बनवला तो देखील पाहू शकता.
छान झालेले आहे दोन्ही. तुम्हाला यातला कुठला प्रकार जास्त आवडला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.